मनसे आयोजित छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर मुंबई येथे मराठी भाषा दिन मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. या प्रसंगी हिंदी मराठी चित्रपट सृष्टीतील अनेक मान्यवर, कलाकार, दिग्दर्शक, गायक, साहित्यिक, लेखकांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या या कार्यक्रमात सर्वच मान्यवरांना मराठीत कविता सादर करण्याची होती. स्वतः मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी देखील बाळासाहेब पुरंदरे लिखित छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनावरील सुंदर कविता सादर केली. तसेच सर्वच मान्यवरांनी कवितेचे सादरीकरण केले. नुकत्याच काही महिन्यापूर्वी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असून आपली माय बोली टिकावी यासाठी मनसे अध्यक्ष राज ठाकरे सतत प्रयत्नशील असतात. त्याचे जिवंत उदाहरण म्हणजे हा सुंदर कार्यक्रम म्हणता येईल. जिथं राज्य सरकारने अशा भव्य कार्यक्रमाचे आयोजन करायला हवं होतं, तिथं राज ठाकरेंनी या भव्य दिव्य कार्यक्रमाचे आयोजन केले. या कार्यक्रमात नुकताच महाराष्ट्रात धुमाकूळ घालणारा, प्रेक्षकांना चित्रपटगृहात स्तब्ध करणारा, लहान मुलांना प्रेरणादायी असा छावा चित्रपट प्रदर्शित झाला असून या चित्रपटातील प्रमुख नायक विक्की कौशल यांनी देखील मराठीत कविता सादर केली. या चित्रपटाचे निर्माते देखील मराठी माणूस लक्ष्मण उतेकर आहेत. मराठी भाषेचा आपलाच एक वेगळा इतिहास आहे. महाराष्ट्रात अनेक संत महात्मे होऊन गेले, राजे महाराजे होऊन गेले, त्यांनी आपली मायबोली जपली. आता आपण आपली मायबोली मराठी जपण्याची वेळ आली आहे. चला तर मग आपल्या माय मराठीचा झेंडा अखंड महाराष्ट्रात फडकवूया.
ते म्हणजे भाषा, मातृभाषा, राज्यभाषा. आणि भाषा या विषयावरचं मी त्यांचं एक भाषण एकदा त्यांचं ऐकलं होतं. आणि आपली भाषा टिकवण्यासाठी म्हणून ही भाषा किती महत्त्वाची असते, ही भाषा कशी टिकवली पाहिजे, कशा प्रकारे टिकवली पाहिजे, यावरचं एक भाषण मी त्यांचं ऐकलं होतं. आणि मी जावेद साहेबांना विनंती केली की म्हटलं सोनारांनी कान टोचावे लागतात, आमच्याकडे ॲटनबरोनी दाखवल्यानंतरच आम्हाला गांधी कळला, नाही तर आम्हाला महात्मा गांधी माहितीच नव्हते. आम्हाला माहिती होते, पण या सगळ्या याच्यामध्ये बाहेरून कोणीतरी दुसऱ्या माणसाने येऊन जर आपले समजा कान टोचले तर ते जास्ती लक्षात राहतं. आणि ही मराठी भाषा, ही अभिजात भाषा ही कशा प्रकारे टिकवली पाहिजे, मराठी माणसं, मराठी साहित्यिक, मराठी प्रेमी सगळे अनेक जण सांगत आले, परंतु एक बाहेरचा माणूस येऊन, बाहेरच्या दुसरी भाषा बोलणारा एक माणूस येऊन आपल्याला सांगतो, आणि तोही जावेद अख्तर साहेबांसारखा माणूस. मला असं वाटतं की त्यांनी येऊन ही गोष्ट आपल्याला आज ते सांगणार आहेत आणि ती सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. आशाताईंचा मला फोन आला, मला म्हणाल्या, फार सुंदर वाक्य बोलल्या त्या, सहज बोलता बोलता मला म्हणाल्या की इतक्या मोठ्या राज मला तुम्ही इतकं अडचणीत टाकलंय की इतक्या मोठ्या बागेतून एखादं फूल कसं वेचायचं, कसं निवडायचं. मला इतक्या कविता माहिती आहेत, इतकी गाणी गायली आहेत मी आजपर्यंत, की याच्यानंतर म्हणे मी एखादी कविता कशी काय म्हणायची, काय करायचं. म्हटलं तुम्ही तिथे या तर. आज इथे अनेक जण, जसे अभिजात जोशी, जसे आज इथे मराठी प्रेमासाठी म्हणून आज अमेरिकेतनं आलेत ते, सोनालीजी इथे आल्या त्या हैदराबादमध्ये होत्या, त्या आज तिथून तिथे आल्या आहेत त्यांचं काम असताना. अनेक लोक या फक्त मराठीच्या प्रेमाखातर इकडे आलेत. आणि आपले संपादक आहेत इथे, विजय दर्डा साहेब आहेत, त्याच्यानंतर तुमचे राजू खांडेकर आहेत, पराग करंदीकर साहेब आहेत.